नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्मा सम्बुद्धस्स. नमो बुद्धाय, नमो धम्माय, नमो संघाय. साधू साधू साधू. Buddha BroadCast यूट्यूब चॅनलच्या सर्व श्रद्धासंपन्न श्रावक वर्गास अनंत मंगलमैत्री साधुवाद अनुमोदामी. आज विशेष रूपाने बौद्ध धम्म तत्वज्ञान समजून घेताना बौद्ध धम्माच्या संदर्भात उल्लेखित केल्या गेलेल्या काही अत्यंत दीर्घ आणि महत्त्वाच्या तत्वज्ञानाबद्दल अधिक परिचय करून घेणे, अर्थात त्या बुद्ध तत्वज्ञानाला उद्या आज या क्षणी आपलाही जीवनमार्ग म्हणून आत्मसात करताना सर्व मानवसत्वास त्याचा लाभ होणे हे अत्यंत महत्त्वाचे आहे. बौद्ध साहित्यात काही उल्लेखित केल्या गेलेल्या आणि अनेक वेळा तो शब्द आपल्या कर्णपटलावर पडतो, त्या शब्दांना आपण व्यवहारामध्ये अनेक वेळा समजून घेण्याचा प्रयत्नही करतो. ते तथागताच्या धम्मवचनातील काही शब्द आणि त्यातील एक शब्द निब्बाण. निब्बाण या शब्दाला मुक्ती असा म्हणूनही काही ठिकाणी उल्लेख केलेला आपल्याला दिसून येतो. मुक्ती याचा अर्थ मृत्यू नाही. मुक्ती या शब्दाचा अर्थ आश्रवातून मुक्त होणे, बंधनातून बंधन मुक्त होणे, अनेक विकोपाला पोहोचलेल्या आणि दुःख उत्पन्न करणाऱ्या दोषातून दोषमुक्त होणे. अंततः बुद्ध तथागताच्या त्या श्रेष्ठ वचनरूपाने अविद्येतून मुक्त होणे, निब्बाणाला पोहोचणे. या निब्बाणापर्यंत पोहोचण्याच्या अवस्था, मार्ग जोपर्यंत एखादा प्रयत्नशील ध्यानस्थ व्यक्ती, बौद्ध भिक्खू भिक्खुनी, अभ्यासक या सर्व मार्गाचे पालन करून जेव्हा आपल्या संपूर्ण अविद्या आणि दोषावरती मात करून दोषमुक्त अवस्थेला पाहतो, अनुभवतो, जाणतो, बुद्ध तथागतांच्या या मार्गातून त्याला निब्बाणाची फलप्राप्ती होते. निब्बाणाच्या अवस्थेला प्राप्त करण्याचे अनेक मार्ग, परिपूर्ण मार्ग आणि त्या मार्गावरती प्रत्यक्ष अनुभव घेतलेला जो भिक्खू, अभ्यासक, साधक, तपस्वी, बुद्ध मार्गावरती आरूढ असलेला निब्बाणगामी व्यक्ती आपल्या निब्बाणाचे अनुभव कथन करून दुसऱ्यांना त्याचा मार्ग देऊन हाच केवळ बुद्धांनी दिलेला मुक्तीचा मध्यम मार्ग आहे असा उपदेश करू शकतो. आणि म्हणून या मुक्तीला, निब्बाणगामी मार्गाला आत्मसात केलेल्या अनुभवी व्यक्तीने बुद्ध तथागतांनी दिलेल्या निब्बाणगामी मार्गाची संज्ञा, व्याख्या, त्याचा अर्थ अनुभवाने कथन केला आणि निब्बाण मार्गातील चार अधिपती त्याला निब्बाणाचे निब्बाण मुक्तीपर्यंत घेऊन जाणाऱ्या चार मार्गाचं विश्लेषण केलं आहे. त्यालाच चार अधिपती. अधिपती याचाच अर्थ मानवी दोषमुक्तीच्या परिपूर्ण चार अवस्था. या चार अवस्था पूर्ण केल्यानंतर एक मनुष्य आपल्या निब्बाणाचा साक्षात्कार करून आता मी मुक्त झालो याचाच अर्थ निब्बाण प्राप्तीचा मला अनुभव आला असा त्याचा उद्घोष होतो. निब्बाण प्राप्ती ही केवळ नशिबाने येईल, कोणाच्या तरी कृपेने येईल, कोणीतरी आशीर्वाद दिला म्हणून ती मला प्राप्त होईल या बाबतीतला कोणताही विश्वास बौद्ध साहित्य त्यावरती ठेवत नाही. अपार कष्ट, त्याग, परिश्रम, तपस्या, साधना आणि परिशुद्ध होण्याच्या त्या मार्गावरती आरूढ झालेला सातत्यपूर्ण ध्यानस्थ व्यक्तीच त्याला प्राप्त करू शकते.
हे केवळ मला अमुक पद प्राप्त झाले आहे म्हणून मी निब्बाणाला पोहोचलो असे म्हणण्याइतके ते सोपे नाही. कोणीतरी हे मला पद बहाल केलं आहे म्हणून मी निब्बाणाला पोहोचलो असेही नाही. ज्या व्यक्तीला या निब्बाणगामी मार्गाच्या श्रेष्ठ पथावरती आरूढ होऊन निब्बाण अर्थ पूर्ण करायचा असेल तर त्या प्रत्येक व्यक्तीला या चार अधिपती मार्गाला पूर्ण करावेच लागते. हे चार अधिपती मार्ग काय आहेत? या चार अधिपती मार्गाचा प्रवास कसा आहे? त्याचा कार्य काय आहे? चार अधिपती निब्बाणाला परिपूर्णत्व देणाऱ्या चार मुक्तीच्या प्रमुख अंगाला चार अधिपती म्हणून व्यक्त करतात. त्यातला पहिलं अंग आहे दृढ छंद, त्याच्यातलं दुसरं अंग आहे वीर्य, तिसरं अंग आहे चित्त आणि चौथं अंग आहे मीमांसा. या चारही अधिपती मार्गावरती आरूढ झालेला एक ध्यानस्थ पुरुष निब्बाण प्राप्तीचा अनुभव घेतो आणि त्याच्या निब्बाण प्राप्तीच्या अनंत करुणामय अनुभवाने अनेक लोकांना निब्बाणगामी मार्गावरती आरूढ होण्याचा मार्ग देतो. निब्बाणगामी या चार अधिपती मार्गातील पहिला जो प्रमुख भाग आहे, अंग आहे, त्याला दृढ छंद म्हटलेला आहे. दृढ छंद, छंदाला पुढे जाऊन संकल्पसुद्धा म्हटलेला आहे की एखाद्या विशिष्ट अविद्येच्या प्रभावाने प्रभावित झालेल्या त्या दोषाला दोषमुक्त करण्याच्या प्रयत्नाला जाणीवपूर्वक ठरवणे, संकल्प करणे, मला या दोषातून मुक्ती मिळेपर्यंत मी माझ्या कोणत्याही मार्गावरून च्युत होणारच नाही, अशा प्रकारचा मनानेच ठरवलेल्या अवस्थेला दृढ छंद, दृढ संकल्प आणि आपल्याच चित्ताने ठरवून केलेल्या भागाला. हे सहज नाही, प्रभावाप्रभावाने नाही, कोणीतरी बोललं आहे म्हणून नाही, हे परंपरागत आलेले आहे म्हणून मी करतो असे नाही. आज माझ्या स्वतःच्या चित्ताने अशा प्रकारचा हा संकल्प केला आणि या संकल्पावरती आरूढ होऊन मी या दोषातून मुक्त होण्याचा स्वतःच निर्णय घेत आहो. आणि कितीही संकटे आली, कितीही मोठे प्रकारचे व्यत्यय निर्माण झाले, कधीकधी स्वतःच्या चित्तात, कधीकधी बाह्य वातावरणातून व्यत्यय रूपाने अनेक दुष्ट मार उत्पन्न झाले तरीही मी माझ्या मार्गावरून एक सूतभरही च्यूत होणार नाही, मी त्याच्यापासून दूर जाणार नाही, असे ज्यावेळेला स्वतःचे मन ठरवते, स्वतःच्याच मनाने या साऱ्या अविद्येच्या दोषातून मुक्त होण्याचा मनुष्य आपल्याच चित्त संकल्पनेने संकल्प करतो, तेव्हा तो एक अवस्था अनुमोदित करून निब्बाणाच्या समीप जातो. स्वतःच्या चित्ताने केलेला संकल्प हा दुसऱ्या कोणत्याही व्यत्ययाने तो मनुष्य, तो साधक, तो तपस्वी, तो भिक्खू आपल्या त्या संकल्पापासून दूर जाणार नाही. जोपर्यंत आपले चित्त स्वतःचे चित्त उचल घेत नाही, स्वतःचे चित्त संस्कारित होत नाही, स्वतःचे चित्त स्वतःच्याच संकल्पाला पूर्णत्व देत नाही, तोपर्यंत निब्बाण मार्गावरती स्थापित होण्याचा मार्ग, संकल्प, उद्देश पूर्णत्वाला जातच नाही. आणि म्हणून बौद्ध साहित्यामध्ये निब्बाणाच्या समीप जाण्याहेतू पहिला प्रमुख अधिपती चार भागापैकी तो दृढ छंद, दृढ संकल्प यास पूर्णत्व देणे हे अत्यंत आवश्यक आहे. दृढ संकल्पाने परिपूर्ण झाल्याशिवाय पुढच्या अधिपतीला मार्गक्रमित करताच येत नाही. आणि म्हणून या मार्गास प्राप्त करण्यासाठी माझ्या स्वतःच्या चित्ताने दृढ संकल्प केला, दृढ छंद उत्पन्न केला आणि याच संकल्पाला पूर्णत्व देण्याकरिता दुसरं अंग सपोर्ट करते. दुसरं अंग सहज रूपाने या पहिल्या संकल्पाला पूर्णत्व देण्यासाठी लाभार्थी ठरते आणि ते दुसरं चार अधिपतीपैकी दुसरं जे अंग आहे त्याला म्हटलं आहे वीर्य. वीर्य या शब्दाचा अर्थ होतो कठोर परिश्रम करणे, प्रयत्न करणे. कठोर, कोणत्याही एखाद्या व्यत्ययाने माझ्या परिश्रमात, माझ्या या कठोर प्रयत्नात मी कोणत्याच प्रकारचा व्यत्यय निर्माण होऊ देणार नाही. आलेल्या व्यत्ययावरती, दुष्टमारावरती कठोर परिश्रम करून मी मनाने स्वीकारलेला निब्बाणाचा संकल्प पूर्ण करण्याकरिता परिश्रम करेल. आता कठोर परिश्रम करणाऱ्या त्या चित्ताला परिश्रम कोणते करावे? तो त्यालाच आपण म्हणतो कठोर याने आत्यंतिक टोकाच्या चित्त दृढतेचा संकल्प, की जो माझ्याच मनाने संकल्प केला त्या संकल्पाला आधारभूत होऊन मी कठोर परिश्रम तयार करतो आणि संकल्प आणि परिश्रम या दोन गोष्टी जेव्हा एकत्र येतात तेव्हा तो साधक, तो तपस्वी निब्बाणाच्या अधिक समीप जातो. या चित्तात राग उत्पन्न होत आहे, क्रोध उत्पन्न होत आहे, अहंकार उत्पन्न होत आहे, गर्व उत्पन्न होत आहे, अविद्या उत्पन्न होत आहे. या समग्र दोषावरती मात करण्यासाठी आणि त्यापासून दूर जाण्याकरिता कठोर परिश्रम केल्याशिवाय दृढ संकल्पाला पूर्णत्व जाणारच नाही. आणि म्हणून सदैव रूपाने चित्तात उत्पन्न होणाऱ्या अविद्यारूपी दुष्ट मारास पाहणे, जाणणे, ओळखणे, ओळखलेल्या दुष्ट मारास आपल्या चित्तावरती हबी न होऊ देणे, उत्पन्न झालेल्या दुष्ट मारास, प्रमादास, अहंकारास, अविद्येस, दुःखास या साऱ्या दुष्ट माराकरिता दृढ आणि कठोर परिश्रम चित्त ज्यावेळेला करते त्याच वेळेला चित्त परिपूर्ण निब्बाणाच्या समीप जाण्याचा प्रयत्न करते. जेव्हा एक मनुष्य चार अधिपतीपैकी पहिला दृढ छंद पूर्णत्वाला नेते, केलेला दृढ छंद पूर्णत्वाला नेण्यासाठी वीर्य रूपाने कठोर परिश्रम करते, अथक परिश्रम करते आणि निरंतर परिश्रमातून एक पाऊल निब्बाणाच्या समीप जाते. त्यालाच बुद्धांनी वीर्य रूपाने कठोर परिश्रम करणाऱ्या त्या साधकास निब्बाणाचा अनुभव येतो. वीर्य अर्थात कठोर परिश्रम करण्याची चित्त अवस्था उत्पन्न झालीच नाही तर त्या चित्तामध्ये जाणे अनजाने, कळत न कळत, प्रत्यक्ष अप्रत्यक्ष रूपाने चित्त जल चित्तामध्ये अनेक चित्तदोष आणि दुष्टमार जन्माला येतात. स्मृती आणि संप्रजन्य कठोर परिश्रमयुक्त चित्त ज्यावेळेला त्या साऱ्या दुष्टमारास अनुभवाने पाहते, जाणते, ओळखते, अनुभव घेते आणि मी तुला पाहिले आहे, आता तू कोणत्याच प्रभावाने माझे चित्त कलुषित करू शकत नाही, तू दुष्टमार आहे. या कठोर परिश्रमातून संपूर्ण चित्तामध्ये उत्पन्न होणाऱ्या चित्तदोषाला पराजित करण्यासाठी जे चित्त वीर्य रूपाने कठोर परिश्रम करते त्याच व्यक्तीला निब्बाणाच्या समीप जाऊन प्रत्यक्ष रूपाने निब्बाणाचा अनुभव घेता येतो.
या निब्बाण मार्गातील तिसरं अधिपती अंग अर्थात मनुष्याच्या निब्बाण मुक्तीच्या मार्गातील तिसरा अत्यंत महत्त्वाचा भाग अर्थात चित्त. चित्ताच्या अनेक अवस्था. चित्ताला पाहताना, जाणताना चित्तात उत्पन्न होत असलेल्या चित्त विचारांना ते नकारात्मक तर कधी सकारात्मक, कदाचित कधी कधी यशाकडे घेऊन जाणारे तर कधी अपयशाकडे घेऊन जाणारे, कधी कधी दिव्य प्रज्ञेकडे घेऊन जाणारे तर कधी कधी अविद्येच्या अंधाराकडे घेऊन जाणारे. या चित्तात या घडीला या क्षणाला काय उत्पन्न होत आहे? या ध्यान अवस्थेतून चित्तामध्ये उत्पन्न होणाऱ्या चित्त विचार आणि चित्त विकार या साऱ्या बाबींना कठोर परिश्रम आणि दृढ संकल्पाने जाणण्याची तपस्या ज्या व्यक्तीकडे आहे तोच व्यक्ती त्या कठोर परिश्रम आणि दृढ छंदाच्या प्रभावाने चित्तात उत्पन्न होणाऱ्या चित्तदोषाच्या प्रती परिचित होतो. आपल्या चित्तात उत्पन्न होणारे चित्तदोष आणि चित्तमुक्तीचे विकारमुक्तीचे संस्कार या दोन अवस्थांना या तिसऱ्या अवस्थेत जाणण्याचा अनंत प्रभावी मार्ग लाभ होतो. चित्त, चित्तदोष आणि चित्तदोषातून मुक्त होण्याचा उपदेश. बुद्धाने उपदेशित केलेलं हे चित्त हे मोठं चंचल आहे, हे मोठं दुरंगमा आहे, हे मोठं विचलित आहे. एकाच क्षणाला त्याच्या मायक्रोसेकंड ज्याला आपण म्हणतो, अतिसूक्ष्म घटिकेच्या त्या प्रवासात कधीतरी अनंत दिव्य एकाग्रता उत्पन्न होईल आणि परिशुद्ध चित्ताने निब्बाणाच्या समीप जाण्याचा कठोर परिश्रम तुमच्याकडून होईल. तर कधीकधी ते एकाग्र झालेलं चित्त, ते दृढ संकल्पित चित्त, कठोर परिश्रमातील चित्त एखाद्या चित्तदोषाच्या प्रभावाने प्रभावित होईल आणि कोण जाणे अविद्येला सुख म्हणेल, अंधाराला प्रज्ञा म्हणेल, दोषाला दोषमुक्ती म्हणेल आणि अधिक अधिक आपल्या चित्ताला दुःखामध्येच गुरफटून टाकेल. अशा चित्तामध्ये उत्पन्न होणाऱ्या दोन अवस्थांना कठोर परिश्रम आणि दृढ संकल्पाने जाणण्याची ज्याच्याकडे अनंत शक्ती आहे, सामर्थ्य आहे, बल आहे, परिपूर्णता आहे आणि आपल्या चित्ताच्या साऱ्या अवस्था त्याने नियंत्रित केल्या आहेत. आता हे चित्त कोणत्याच चित्तदोषाने प्रभावित होऊन विचलित होत नाही. ते तटस्थ आहे, ते अचल आहे, धीर गंभीर आहे. आता माझे चित्त कोणत्याच विकाराने प्रभावित न होता त्या विकारावरती सदैव रूपाने मात करण्यास ते पात्र आहे, पात्र आहे. या चित्ताने सारे चित्तदोष छिन्न विछिन्न केले आहेत. जेव्हा ही अवस्था चित्तामध्येच उत्पन्न होते तेव्हा ती व्यक्ती निब्बाणाच्या अधिक समीप जाते. बुद्ध तथागतांच्या निब्बाण मार्गातील चौथा आणि अत्यंत महत्त्वाचा अधिपती अंगमार्ग म्हणजे मीमांसा. मीमांसा याचा अर्थ एखाद्या शंकेला त्या शंका आणि त्या शंकेचा विपर्यास, ती शंका आणि शंकेचा यथार्थ स्वरूप, शंका आणि त्या शंकेचं निरासरण करण्याची ऊर्जा. माझ्या चित्तात काय उत्पन्न झाले, एखाद्या आचरणाबद्दल शंका उत्पन्न झाली तर त्या शंकेला कोणता आधार आहे, निराकरण करण्याकरिता ते शंकेचं सत्य स्वरूप काय आहे, हे ज्या वेळेला चित्ताने दृढ संकल्प करून कठोर परिश्रमातून पाहिल्या जाते आणि शंका आणि शंकेचं निरसरण, शंका आणि शंकेतून मुक्त होण्याचा प्रयत्न, शंका आणि शंकेचं यथार्थ स्वरूप, शंका शंकेचा विपर्यास, शंका शंकेचा विपाक ज्याला इम्पॅक्ट आपण म्हणतो, त्याचा परिणाम आपण म्हणतो. आणि म्हणून चित्तामध्ये उत्पन्न होणाऱ्या जेवढ्या काही निब्बाणाच्या प्रती, दुःखाच्या प्रती, सुखाच्या प्रती, निब्बाणाच्या प्रती आणि दिव्य निब्बाणाचा साक्षात्कार करून मुक्तीच्या मार्गाला प्राप्त करण्याप्रती जर काही शंका उत्पन्न झालीच तर त्या शंकेवरती मात करण्याचा कारण मीमांसा मार्ग. याचाच अर्थ हे चौथं अंग ज्या काही निब्बाणगामी मार्गामध्ये उत्पन्न आणि अडथळा निर्माण करणाऱ्या शंका आहेत आणि त्या शंकेचं निरसरण झाल्याशिवाय मनुष्य कधीच निब्बाणापर्यंत पोहोचू शकत नाही.
जर आपण केलेला दृढ छंद, दृढ संकल्प आहे आणि त्या संकल्पाबद्दल जर एखादी शंका उत्पन्न झाली तर वीर्य उत्पन्न होणारच नाही. आपण कठोर परिश्रम करत आहोत, परंतु योग्य दिशेने जातो की नाही, आपल्या कठोर परिश्रमाच्या बद्दल जर शंका उत्पन्न झाली तर चित्तामध्ये उत्पन्न होणाऱ्या चित्तदोषातून मुक्त होण्याचा मार्ग मिळणारच नाही. चित्तामध्ये काय उत्पन्न होत आहे, जे उत्पन्न होत आहे ते चांगले की वाईट, सत्य की असत्य, सुख आहे का दुःख आहे, याबद्दल जर गंभीर शंका उत्पन्न झाली तर त्या पहिल्यांदा शंकेतून मुक्त व्हा. बुद्ध म्हणतात, जोपर्यंत चित्तामध्ये उत्पन्न झालेली चित्तशंका मीमांसा रूपाने त्यातून निरसरण करून बाहेर पडत नाही आणि शंकेतून तुमचे चित्त जोपर्यंत परिशुद्ध शंकामुक्त होत नाही तोपर्यंत निब्बाणाच्या समीप जाणे हे अत्यंत कठीण, दूरगामी आणि ते अशक्य आहे. आपल्या चित्तात उत्पन्न होत असलेल्या आपल्याच कामाप्रती, संकल्पाप्रती, चित्ताप्रती आणि परिश्रमाप्रती शंका जर उत्पन्न होतच असेल तर बुद्ध म्हणतात, प्रथमतः त्या साऱ्या शंकांचे निरसरण करा. ती शंका उत्पन्न होण्याची कारणं काय आहेत ती कारणं शोधून काढा आणि आपले चित्त साऱ्या शंका वितर्क यातून मुक्त करा. जेव्हा सारं चित्त एकाग्र चित्त, ध्यानस्थ चित्त, परिशुद्ध चित्त आणि त्या चित्तामध्ये उत्पन्न होणाऱ्या साऱ्या शंका आता छिन्न विछिन्न झाल्या आहेत, एकही शंका आता पुन्हा पुन्हा उत्पन्न होतच नाही. आता माझे चित्त दृढ छंद, वीर्य, चित्तभाव आणि मीमांसा या चारही अधिपती मार्गाने परिपूर्ण झाले आहे, तेव्हाच ती व्यक्ती, ते साधक, तो तपस्वी आपल्याला निब्बाणगामी मार्गाचा अनुभव झाला, उद्घोष रूपाने आपल्या स्वतःला अनुभूतीत करतो. याच घडीला, याच क्षणाला चार अधिपती मार्गाचा लाभ करून अमुक अमुक व्यक्ती, उपासक, भिक्खू, भिक्खुनी आणि बुद्ध मार्गावर अधिपत्य रूपाने आरूढ असलेला हा साधक निब्बाणापर्यंत पोहोचला असे म्हणून जेव्हा आपल्याला निसर्गाला आणि साऱ्या चराचरास अनुभव येतो तेव्हा त्या निब्बाणगामी मार्गाला अनेक लोक प्राप्त करण्यासाठी मार्गक्रमित होतात.
आज आपण अत्यंत साध्या, सोप्या आणि आपल्याला समजेल अशा भाषेत निब्बाण मार्गातील चार अधिपती या श्रेष्ठ अंगांचा अभ्यास केला. दृढ छंद, वीर्य, चित्त आणि मीमांसा. अर्थात पुनश्च एकदा या निब्बाणगामी मार्गाला प्राप्त करताना निब्बाणगामी मार्गातील या मुक्तीच्या चार अधिपतीशिवाय कोणत्याच व्यक्तीला निब्बाणापर्यंत पोहोचता येत नाही. निब्बाण हे मृत्यूच्या अगोदर प्राप्त होणारी अतिउच्च आणि अत्यंतिक टोकाच्या आर्य सुखाची बुद्धांनी केलेली अनंत वास्तविक रूपाची मार्गभावना आपल्यालाही प्राप्त व्हावी, तुम्हाला, मला आणि या साऱ्या निसर्गातील सत्वांना प्राप्त व्हावी म्हणून सदैव बुद्धांनी मंगलमैत्री केली. अनंत बुद्धांनी आशीर्वाद दिला, मार्ग दिला आणि बुद्धाच्या या महान मंगलमैत्रीने आपल्या साऱ्या संकल्पाला पूर्णत्व मिळू दे, निब्बाणगामी मार्ग मिळू दे. चार अधिपती रूपाने आपणास दृढ छंद, वीर्य, चित्त आणि मीमांसा या मुक्तीच्या चारही अधिपतीस आपण सर्वांना लाभान्वित होऊ दे, लाभान्वित होऊ दे. सर्वांचं मंगल हो, सर्वांचं मंगल हो. सर्वांच्या प्रती अनंत मंगलमैत्री, अनंत आशीर्वाद. साधू साधू साधू.